नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेचा उद्याचा काय जबरदस्त भाग आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे महागौरी आजीने जे काही एक सत्य राहतं ते मीरासमोर आणलेलं राहतं. मीराला कळून चुकलेलं राहतं अंबिकाच तिची सख्खी बहीण आहे. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे अथर्व म्हणतो, आपण आहे ना स्केच आर्टिस्टकडे गेलं पाहिजे, तो जे काही एक सत्य आहे ना आपल्याला ते सांगेल. आता इकडे मीरा आणि अथर्व दोघंही स्केच आर्टिस्टकडे येतात. तो एक स्केच बनवू लागत असतो. तेवढ्यात अथर्व बोलतो, ही एक मुलगी 20-22 वर्षाची असताना कशी दिसेल ते मला सांगा बरं. आता तो तिला विचारू लागत असतो आर्टिस्ट, त्या पहिले कशा दिसायच्या बरं तिच्याबद्दल. पण तेवढ्यात मीरा म्हणते, मला इतकं काही आठवत नाही, पण मी तुम्हाला थोडंफार सांगते. आता तो आर्टिस्ट डायरेक्टच आहे ना प्रेक्षकांनो मायाचा फोटो काढतो आणि तो म्हणतो, 100% खात्री ही मुलगी ना 20-22 वर्षाची असताना अशीच दिसत असेल. त्याच्याने तिला तर एकदम मोठा धक्का लागतो. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे महागौरी आजी म्हणते, मीरा जे काही होऊ राहिलं ते सगळं नियतीने होतंय, तू अजिबातच टेन्शन घेऊ नको, अजिबात काळजी करू नको, तुझ्याबरोबर आहे ना पुढे एकदम चांगलं होणार आहे, तुला थोड्याच दिवसात कळणार आहे अंबिका तुझी सख्खी बहीण आहे. आता महागौरी आजी प्रेक्षकांनो असा एक चमत्कार करणार राहते ना, त्याच्याने मीराला कळून चुकणार राहतं अंबिकाच तिची सख्खी बहीण आहे, माया तिची अजिबात सख्खी बहीण नाही आहे. आता मात्र इकडे मंजिरी म्हणते मायाला, थोड्याच वेळामध्ये अथर्व आणि मीरा ते दोघं घरी येतील, ते घरी आल्यावरती म्हणतील की तू सख्खी बहीण आहे हिची, तर तेव्हा तुला काहीतरी एक वेगळं केलं पाहिजे, तुला नवीन ॲक्टिंग केली पाहिजे. तेव्हा माया बोलते, अहो मी पुढे असं काही करते ना तुम्ही बघाच, तुम्ही तोंडातच बोटं घालाल, मी पुढे काय करते तुम्ही बघतच राहाल. त्याच्याने त्या मंजिरीला पण प्रचंड असा आनंद झालेला राहतो. आता इकडे प्रेक्षकांनो मीरा फार देखील टेन्शनमध्ये पडलेली असते. आता इकडे मीराला असं वाटतं, ही नीच माया माझी सख्खी बहीण कसं काय असू शकते बरं, नाही म्हणजे माझी राधाताई एकदम चांगली असेल, पण ही माझी माया कसं काय सख्खी बहीण असू शकते. अथर्व पण फार तिची समजूत काढू लागत असतो. अथर्व बोलतो, तू अजिबातच टेन्शन घेऊ नको, अजिबात काळजी करू नको, तुला घरी जाऊन हे सगळं सत्य सांगायचं आहे. आता मीरा ह्याच विचारामध्ये पडलेली राहते, मी घरी जाऊन हे सगळं कसं काय सांगू. आता इकडे प्रेक्षकांना अंबिका तो मंत्र म्हणू लागत असते. तिच्या शिवनाथला पण चाहूल लागलेली असते की कोणतरी मला आवाज देते. आता शिवनाथ या सगळ्यातनं अंबिकाची सुटका करेल का? शिवनाथने अंबिकाची सुटका केल्यावरती तर शिवनाथला सांगेल का ती मीरा ही माझी माया सख्खी बहीण आहे का? तेव्हा शिवनाथ पुढे काय निर्णय घेईल? शिवनाथ जे काही सगळं सत्य आहे ते सगळं मीराला सांगून टाकेल का नाही? मालिकेत नेमकं पुढे काय होईल हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.